आपल्यासोबत मनोर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणवीर बयेस सर आहेत. आज ज्या ह्या आवारामध्ये गाड्या होत्या त्या गाड्यांचा आज लिलाव पार पडला. ह्या संदर्भात आपण आपल्या चॅनलवरती अनेक न्यूज दिल्या होत्या त्या संदर्भामध्ये, तर आज तो लिलाव अखेर पार पडला आहे. तर सरांकडनं जाणून घेऊया, सर लिलाव कसा पार पडला त्याबद्दल.
मनोर पोलीस स्टेशनच्याकडे बराच कालावधीपासून टू व्हीलर, फोर व्हीलर, फोर व्हीलरमध्ये मोठी वाहनं, लहान वाहनं अशी एकूण 51 वाहनं बेवारस स्थितीत उभी होती. त्या वाहनांच्याबद्दल मालकांचा शोध घेण्यात आला. कसोशीने शोध घेण्यात आल्यानंतरसुद्धा त्यांचे मालक निष्पन्न झाले नाही. त्यामुळे माननीय न्यायालयाचे आदेश घेऊन लिलाव प्रक्रिया राबवण्याचं निश्चित करण्यात आलं. तसेच माननीय तहसीलदार साहेबांकडूनही आदेश घेण्यात आले आणि माननीय SP साहेबांच्या आदेशान्वये सदरचा लिलाव आज रोजी घेण्यात येईल असं आम्ही 22 तारखेला 22 जुलै रोजी जाहीर केलं. त्याप्रमाणे आज दिनांक 30 जुलै 2025 रोजी एकूण 51 गाड्यांचा लिलाव करण्यात आला. यामध्ये मोठी वाहनं, चारचाकी आणि मोठी वाहनं अशी 22 वाहनं होती आणि टू व्हीलर 29 वाहनं होती. आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त किंमत लावणारे, बोली लावणारे श्री अजीज मेमन, KGN traders Boisar यांना हा लिलाव जिंकलेला आहे. त्यांनी 15,90,000ची बोली लावलेली आहे. त्यामुळे तो लिलाव त्यांना गेलेला आहे आणि त्याप्रमाणे आता पुढील प्रक्रिया आम्ही करून घेत आहोत.
सर, एकंदरीत बघायला गेलं तर एवढ्या वर्षापासून ह्या आवारामध्ये ह्या गाड्या होत्या, त्याच्यामुळे अडगडीचा एक मार्गसारखाच बनला होता, कारण ह्या गाड्यांमुळे पावसाळ्यामध्ये कचरा वगैरे काहीतरी, मग ह्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये पोलिसांना पण काही आजार वगैरे उद्भवू शकतात आणि त्यामुळे आज परिसर मोकळा झालेला आहे. त्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
हा, त्यासाठीच ही प्रक्रिया करण्यात आलेली आहे की जेणेकरून आवारामध्ये ज्या गाड्या उभ्या आहेत त्या ठिकाणी पाणी साचणे, इतर त्यामुळे रोगराई पसरणार किंवा जागा अडून पडणार आहे, ते सगळं मोकळं व्हावं आणि एक जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती पूर्ण करून त्या गाड्यांची रीतसर विल्हेवाट लावणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यामुळे ही प्रक्रिया पूर्ण करून आम्हाला ते करणंच होतं, त्यामुळे आम्ही ती पूर्ण केलेली आहे.
म्हणजे ह्या गाड्या होत्या त्या किती वर्षापासून होत्या ह्या ठिकाणी पडलेल्या एकंदरीत?
प्रत्येक गाडी वेगवेगळ्या कालावधीपासूनची आहे आणि त्याप्रमाणे त्या इथे जमा होत्या, ज्याचा काही कोणी वारसदार नव्हतं, क्लेमंट नव्हतं.
हां, नव्हतं.
त्याकरता आम्ही जवळजवळ 2.5 महिन्यापूर्वी विविध वर्तमानपत्रांमध्ये जाहिराती दिल्या होत्या की कोणी क्लेमंट असेल तर त्यांनी समोर यावं. आम्ही तर शोध घेऊन झालो होतो, त्याच्यानंतरसुद्धा ते कोणी समोर आलं नव्हतं. त्याच्यामुळेच आम्ही ती पूर्ण परवानगी घेतली होती तहसीलदार साहेबांची, माननीय न्यायालयाची, आणि त्यापूर्वी त्याचबरोबर आम्ही RTOकडून त्याचं व्हॅल्युएशन करून घेतलं होतं. त्या सर्व गाड्यांचं साधारणपणे प्रत्येक गाडीचं व्हॅल्युएशन त्यांच्याकडून आम्हाला प्राप्त झालं होतं की ही गाडी एवढ्या एवढ्या रकमेला ती स्क्रॅपमध्ये काढता येईल. तर त्यानुसार त्यांनी जे व्हॅल्युएशन दिलं होतं त्याच्यापेक्षा जास्त किमतीलाच हा लिलाव झालेला आहे. आणि ओपन बोली लावण्यात आली होती. याच्यामध्ये 42 जे व्यापारी आहेत ते सहभागी झाले होते. त्याच्यामध्ये हायेस्ट बोली लावणारे अझीज मेमन, KGN ट्रेडर्सचे बोईसर, यांना हा लिलाव गेलेला आहे.
बोईसर. सर, ही लाखांची बोली लागलेली आहे, तर आता हा पैसा कुठे जमा होणार, ह्या पैशाचं काय होणार?
हा सर्व पैसा DD स्वरूपात स्वीकारला जाईल, ज्यांनी हायेस्ट बोली लावलेली आहे अझीज मेमन यांच्याकडून, आणि तो सर्व पैसा DD स्वरूपातून शासनाच्या खात्यावर जमा होईल. हा पैसा सर्व शासनाकडे जमा होईल.
आज आपण मनोर पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. 3 मेला News Police Reporter या चॅनलवरती एक न्यूज आपण टाकली होती. ती न्यूज म्हणजे ह्या आवारामधल्या मनोर पोलीस स्टेशनच्या आवारामधल्या तसेच मनोर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये टेन आणि वरई आणि मनोर पोलीस स्टेशन हद्द ह्या मिळून एकूण 3 ह्या ठिकाणी ज्या बेवारस गाड्या होत्या, ह्या एकूण 51 गाड्या होत्या, लहान आणि मोठ्या, ह्या गाड्यांचा लिलाव होणार होता. या संदर्भामध्ये 3 मेला आपण न्यूज टाकली होती. त्या संदर्भामध्ये त्यानंतर आज अखेर हा लिलाव पार पडला. जो लिलाव 12 वाजता होणार होता, त्यानंतर जे खरेदीदार होते ते अनेक आले होते. त्याच्यानंतर बोली लागली आणि बोलीनंतर 2 वाजता अखेर हा लिलाव पार पडलेला आहे. 51 गाड्यांचा लिलाव झालेला आहे आणि मनोर परिसर हा अखेर मोकळा झालेला आहे. मनोर पोलीस स्टेशनच्या आवारातील जो परिसर आहे त्यांनी अखेर मोकळा श्वास घेतलेला आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Araj, news police reporter, Manor.